बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. गेल्या आठवड्याभरापासून आपण पाहताय कशा प्रकारे मराठवाड्यामध्ये पावसाने नंगा नाच चालवलेला आहे. नंगा नाच म्हणजे शेतकऱ्याच्या उरावर नाचतोय तो पाऊस. कधी ओला दुष्काळ, कधी सुका दुष्काळ, कधी पाण्याची टंचाई, तर कधी हे असं शेतात माती शिल्लक ठेवली नाही. म्हणजे काय म्हणावं, जणू काही शेतकऱ्याचा जीव घ्यायचंच ठरवलेलं आहे. आसमानी सुलतानी एकत्रच. देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, योग्य वेळ आल्यास कर्जमाफीचा आपण विचार करू, योग्य वेळ आल्यास. अजून कोणती योग्य वेळ पाहिजे देवेंद्र फडणवीस?
कोंबड्या शेळ्या केलेले होते, एक बोकड मोठं गहू चारून ठेवला, ते बोकड बी गेलं वाहून, कोंबड्या गेल्या 100 वाहून. काय करायचं आपण?
पाण्याची भीती वाटते.
पाण्याची भीती वाटते? तुझं दप्तर वाहून गेलं?
शासनिक साहित्य वाहून गेले
सगळं. तुला काय पाहिजे?
काही नाही, जीव पाहिजे आम्हाला.
अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. मराठवाड्यात आभाळ कोसळल्यागत पडलेल्या पावसानं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं. शेतं खरडली, घरात पुराचं पाणी आलं, गुरं ढोरं संसार सारं काही वाहून गेलं. सर्वस्व गमावलेला शेतकरी आज देशोधडीला लागलाय.
काहीच राहिलं नाही, शेतात राहिलं नाही, घरात राहिलं नाही, अंगावरचे कपडे दुसऱ्याचे घालून आलोय सकाळी,
त्यांचे कपडे सुद्धा वाहून.
कपडे सुद्धा वाहून गेले, दुसऱ्याचे कपडे घातले ते अंगावरचे.
शेतकऱ्यावरती कोसळलेलं संकट मोठं आहे. आज या शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. पण बळीराजावरती आलेल्या संकटातही नेत्यांच्या प्रसिद्धीचा हव्यास काही सुटत नाहीये. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी बुधवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मदतीचं साहित्य पाठवलं. मुंबई ठाण्यातनं टेम्पो भरून साहित्य नुकसानग्रस्त भागापर्यंत पोहोचलं. मात्र या साहित्यावर एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईकांकडनं जाहिरातबाजी करण्यात आल्याचं समोर आलंय.
मदतीसाठी जे साहित्य पाठवण्यात आलं त्यावर एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईकांचा फोटो छापला गेलाय.
योग्य वेळ आल्यास. अजून कोणती योग्य वेळ पाहिजे देवेंद्र फडणवीस? मला आजही पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचा ज्यावेळेस सरकारचं पहिलं अधिवेशन होतं, सरकार स्थापनेनंतरचं पहिलं अधिवेशन होतं, आर्थिक अधिवेशन होतं, त्यावेळेस मला आठवतंय, मला वाटतं मार्चचा तो काळ होता, जून जुलैमध्ये सरकार स्थापन झालं होतं आणि मार्चचा तो काळ होता आणि त्यावेळेस सगळ्यात पहिला निर्णय घेतला होता, रायगडाला 20 कोटी मंजूर झाले होते आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर झाली होती. त्या तशा परिस्थितीमध्ये कर्जमाफी ही अशा परिस्थितीमध्ये कर्जमाफीचा म्हणतात विचार करू, जर तशी परिस्थिती आली तर. तशी परिस्थिती मला वाईट वाटतं काल ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस मला वाटतं धाराशिवमध्ये औसामध्ये ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या बांधावर गेल्याचं भासवत होते, तिथे त्यांनी एक भाषण ठोकलं. त्या भाषणादरम्यान ज्यावेळेस शेतकऱ्यातून एखादा प्रश्न आला, त्या शेतकऱ्याला अटक झाली, शेतकऱ्याला पोलिसांनी पकडलं. तर शेतकऱ्याने काय विचारलं माहितीये तुम्हाला? शेतकऱ्याने फक्त एवढं विचारलं, साहेब फक्त घोषणा करू नका, हेक्टरी किती देणार ते सांगा. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस म्हणतात, हे बाबा राजकारण इथे करू नको, राजकारण करू नको, राजकारण करू नको, राजकारण करू नको. देवेंद्र फडणवीस, राजकारण हा शेतकऱ्यांचा विषय नाही. देवेंद्र फडणवीस, राजकारण हा तुमचा विषय. या महाराष्ट्राचं राजकारण तुम्ही केलं, हा महाराष्ट्र देशामध्ये राजकारणी राज्य म्हणून प्रसिद्ध करण्याचं काम फडणवीस तुम्ही केलं. त्याचं पातक कायम, याचा जागतिक वर्ल्ड रेकॉर्ड काय म्हणतात, विश्वविक्रम हा कायम तुमच्या नावावर राहील ना आज ना भविष्यामध्ये हा रेकॉर्ड कोणीच तोडू शकत नाही जो देवेंद्र फडणवीसांनी करून ठेवला. विश्वविक्रमी नोंद देवेंद्र फडणवीसाच्या नावाची करून घ्या. बघा ना शेतकऱ्याला काय म्हणतायत आणि शेतकऱ्याने काय प्रश्न विचारला स्पष्टपणे या व्हिडिओमध्ये ऐकायला येतंय. हा व्हिडिओ तुम्ही एकदा पहा, पुढे माझं विश्लेषण करतो.
ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, हे बाबा राजकारण करू नको, राजकारण करू नको, राजकारण नाही करायचं.
साहेब, ओला दुष्काळ आणि कर्जमाफी करा, ओला दुष्काळ आणि कर्जमाफी करा.
टंचाई म्हणजेच दुष्काळ. सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहोत आणि जेवढी वाढीव मदत आम्हाला करता येईल ती करण्याचाही आमचा प्रयत्न असेल. आणि एवढंच नाही तर ज्यावेळेस आपण टंचाई घोषित करतो, टंचाई घोषित करत असतो.
साहेब, ओला दुष्काळ आणि कर्जमाफी करा, ओला दुष्काळ आणि कर्जमाफी करा.
टंचाई म्हणजेच दुष्काळ.
ओला दुष्काळ करा, डिक्लेअर करा साहेब, ओला दुष्काळ करा.
टंचाईच्या वेळी ज्या उपाययोजना आपण सगळ्या करतो, याला टंचाईच समजून तशा प्रकारच्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी आम्ही लागू करणार आहोत. आणि सगळी मदत आपण करणार आहोत. या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, हे बाबा राजकारण करू नको, राजकारण करू नको, इथे राजकारण नाही करायचं.
व्हिडिओ देवेंद्र फडणवीस म्हणतायत, हे बाबा राजकारण करू नको. शेतकरी खालून म्हणतायत, साहेब ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या. देवेंद्र फडणवीस म्हणतायत राजकारण करू नको, ओला दुष्काळ जाहीर करा. या गोष्टीला राजकारण म्हणायचं. पुढे तोच शेतकरी म्हणतोय, साहेब हेक्टरी किती देणार ते सांगा. हेक्टरी, कारण तुम्ही फक्त बोलणार आणि निघून जाणार. मी ते शब्द लिहून घेतले, मला एकही शब्द माझ्या मनाचा घालायचा नाहीये. तुम्ही बोलणार आणि जाणार, नंतर कोणीही काहीही देत नाही. यावर देवेंद्र फडणवीस त्याच व्हिडिओमध्ये म्हणताना बघा शब्दांचे खेळ, शब्दांचे, जसं मराठ्यांना आरक्षण देताना सुद्धा असेच शब्दांचे खेळ झाले होते. देवेंद्र फडणवीसांचा शब्दांचा खेळ पहा. टंचाई म्हणतोय ना मी, टंचाई आणि दुष्काळ एकच, टंचाई आणि दुष्काळ एकच. याचा अर्थ काय माहितीये? टंचाई आणि दुष्काळ म्हणजे दारिद्र्य रेषा आणि मध्यमवर्गीय एकच. हे इतकं जुळतंय उदाहरण. म्हणजे आता मला हेच सुचलं, दारिद्र्य रेषेखाली आणि मध्यम वर्ग हा एकच. टंचाई आणि दुष्काळ, दुष्काळाचे नियम वेगळे आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट, दुष्काळ टंचाई हा बाजूला ठेवा. एनडीआरएफ चे नॉर्म्स काय सांगतात? जसं आपण सातारा, सांगली, कोल्हापूर ज्यावेळेस तिकडे महापूर आला होता त्यावेळेस ज्यावेळेस एनडीआरएफच्या नियमांच्या तीनपट जाऊन आपण ज्यावेळेस ती मदत जाहीर केली होती, अगदी तशाच प्रकारची मदत आज धाराशिव जिल्ह्याला किंवा छत्रपती संभाजीनगरचा भाग, मराठवाड्यामध्ये जिथे जिथे हे पावसाने नंगा नाच केलाय तिथे हे नियम लागणं गरजेचं आहे. म्हणतात टंचाई म्हणतोय मी, टंचाई हा शब्द, टंचाई शब्द आणि दुष्काळ शब्द याच्यामध्ये फरक आहे. जोपर्यंत दुष्काळ तुम्ही जाहीर करत नाही, ओला दुष्काळ जाहीर करत नाही, तोपर्यंत दुष्काळाचे नियम लागू होऊ शकत नाहीत आणि तोपर्यंत दुष्काळाच्या व्याख्येअंतर्गत ते शेतकरी येणार नाहीत आणि तशा प्रकारची मदत मिळणार नाही, ना महाराष्ट्राची ना केंद्राची, आणि विशेषतः केंद्राची मदत इथे अपेक्षित आहे. केंद्राकडनं जवळपास इथे 12 ते 15 हजार कोटी रुपयांची आवश्यकता असताना यांनी 2000 कोटींच्या कवड्या रेवड्यांची काय ती घोषणा केली आणि त्याच्यामध्येही दुनियाभरच्या अटी घातल्या. मग याच्यावर जर शेतकरी प्रश्न विचारतोय तर त्या शेतकऱ्याला काय केलं माहितीये? शेतकऱ्याला केली अटक. पाहायचंय तुम्हाला, जरा हा व्हिडिओ पहा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज उजनीमध्ये आले होते, औसा तालुक्यातले, आणि एका शेतकऱ्यांनी त्यांना कर्जमाफी कधी करणार, हेक्टर किती मदत देणार असं विचारल्यानंतर पोलीस त्यांना हे घेऊन जात आहेत. हेक्टरी 50,000ची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. मात्र इथले पोलीस अधिकारी त्यांना इथून घेऊन जाताना दिसून येत आहेत. थांबा, त्यांना बोलू द्या, काय म्हणणं काय म्हणणं
नाही, असं नाही, हात लावू शकत नाही मला. काय हा, मी प्रश्न नाही ना, करा नका करा मेडिकल.
आता ते दारू पिलेत की नाही ते कसं कळणार आता? ते मेडिकल तुम्ही करा ना नंतर. आता बोलू द्या, ते माध्यमाशी बोलतायत.
मी मुख्यमंत्री अशी प्रश्न मांडू शकतो.
करू द्या त्याला, काय त्याला बोलू द्या साहेब.
मला सांगा तुम्ही मुख्यमंत्री संवाद साधत असताना नेमकी काय मागणी केलेली आहे आणि काय म्हणणं आहे?
शेतकऱ्याचा आमचा आत्मा जळालेला आहे.
मी सर फक्त एवढंच विचारलं की हेक्टरी मुख्यमंत्री साहेब आम्हाला किती मदत जाहीर करू शकतात? आमचं कमीत कमी लाखो रुपयाचं नुकसान झालंय. हे म्हणतात सर सगळं आम्ही करू करू म्हणजे किती करू? कारण फक्त पत्रकारासमोर हे फक्त आम्हाला आश्वासन देतात, 8,000 म्हणतात, 10,000 म्हणतात, आमचं लाखोचं झालंय.
त्यांनी 8,000 म्हणजे हेक्टरी.
ह्यांनी किती देणार आहेत आम्हाला नुकसान ते जाहीर करावं ना.
आमचा आत्मा जळालेला आहे की.
जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबाला की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा, तर म्हणतात हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी सर्वसामान्य शेतकरी आहे, मी शेतकरी आहे.
कशाचं आम्हाला इथं राजकारण करा शेतकऱ्याचं.
किती एकर शेती आहे तुमची, कुठं आहे?
माझी सर 10 एकर जमीन आहे नदीच्या पलीकड, पण पाहणी होती रस्त्यानी, पाहणी फक्त रोडनी होती.
इथंच आहे पण.
कुठलाही मंत्री किंवा कुठला आमदार खासदार जमिनीपाशी जात नाही, रोडनी पाहणी होते.
कोणच येत नाही शेतकऱ्याचं, सरकार बघत नाही, कोण करत नाही.
मला याने अटक करू द्या आत्ता, हे तुम्हाला मी
तुम्ही दारू पिऊन आलात असं म्हणणं आहे पोलिसांचं?
त्यांचं म्हणणं आहे तर करा म्हणा मेडिकल.
असं म्हणणं आहे. मी म्हणतो ना मेडिकल करा आणि मला अटक करा म्हणे, मी मला अटक करा आणि काय ते यांची शिक्षा असेल तर मी घेईन. पण आम्ही शेतकरी म्हणून तुम्हाला काय प्रश्न विचारला आमचं चुकीचं आहे का?
काय
जनतेने तुम्हाला निवडून दिलेलं आहे, मग हे आमची चूक आहे का? मला आज यांच्या प्रशासन यांचं म्हणून हे आहे का?
ज्याचं जळतंय त्याला कळतंय.
आमची माझी शेतातली बनीम वाहून गेली, माझी जनावरं गेले, कोण देणार आहे का भरून? आणि असं नाही माझं एकट्याचं नाही, जेवढे नदीकाठचे शेतकरी आहेत, हे माझं बघा चौकातलं, हे
हजारो शेतकरी झाले.
पण मुख्यमंत्र्यांनी मदत करू असं सांगितलं ना?
सकाळी आज धुवून घेतले, मदत करून म्हणतात, पण किती करणार जाहीर करत नाहीत ना.
तेव्हा म्हणले की निवडून येताना कर्ज माफ करू 3-3 लाख.
नाही किती करणार आहेत, फक्त हे आश्वासनं असतात, कुणीही मदत देत नाही, देतात तुटपुंजी 5,000 2,000, मदत किती देणार आहेत?
पाना पुसाची मदत आहे सगळी तोंडाला.
आमचे लाखोचे नुकसान आहे, 1,000 2,000 रुपये तुम्ही देणार आणि इथे येऊन फक्त पत्रकार परिषदेसमोर देणार. आणि मी आवाज फक्त विचारलं सर किती जाहीर करा, तर ते म्हणलं की हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी सर्व शेतकरी आहे.
काय म्हणतात पोलीस, काय म्हणतात तुम्हाला?
पोलीस म्हणतात दादा चला मेडिकल करतो, मी जातो यांच्यासोबत मेडिकल करू द्या.
तुम्ही ड्रिंक केली का?
केली आहे थोडी सकाळी, आता नाही आहे आता. पण मी जे बोलतोय ते काय चुकीचं बोलतोय का? पण मी चुकीचं बोलतोय का?
कशा दिल्या कुणाला
चुकीचं बोलतोय, मी प्रश्न विचारतोय ना, मी चुकीचं काही नाही बोलत.
येडं वाकडं बोलायला त्यानं.
आता यांचं मेडिकल होणार आहे का?
त्यांनी अटक कर द्या, काय हरकत नाही.
करणार हां हां नाही, तुम्ही त्यांना घेऊन जाता म्हणून विचारलं.
मी बोलतो त्याच्यावर काही नाही.
घेऊ दे की अटक करू द्या, मला काय हरकत नाही.
मी घेऊन जात नाही, घेऊन जात नाही.
नाही, मेडिकल करतो बोललात ना.
या शेतकऱ्याने असा काय चुकीचा प्रश्न विचारला, कोणता चुकीचा प्रश्न विचारला, तुम्ही मला लिहावं, कमेंटमध्ये लिहावं. या शेतकऱ्याने जर काही चुकीचं विचारलं असेल तर नक्की सांगावं. जर शेतकऱ्याची खरंच चूक आहे, जाणीवपूर्वक मुख्यमंत्र्यांना अडकवण्याचा प्रयत्न करतोय, शब्दांमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतोय, तर तुम्ही मला सांगावं. शेतकऱ्याने साधा विचारलं हेक्टरी किती देणार तेवढं सांगून जा, कारण नंतर कोणी काहीही देत नाही. आणि या सगळ्यामध्ये मला खरंच, मी तुम्हाला तो व्हिडिओ पुन्हा दाखवेल, मला ओमराजेंना तुम्हाला दाखवायचं याच व्हिडिओमध्ये. आता तो प्रोटोकॉलचा भाग समजा, असं काय समजायचं ते समजा. मुख्यमंत्र्यांच्या मागच्या बाजूला आपले कैलास पाटील उभे होते आणि एका बाजूला एका कोपऱ्यामध्ये, बाजूला म्हणण्यापेक्षा एका कोपऱ्यामध्ये ओमदादा निंबाळकर होते, धाराशिवचे खासदार. 3-3.5 लाखांच्या मताधिक्याने निवडून आलेला हा, जनतेतून निवडून आलेला हा माणूस तिथे कोपऱ्यामध्ये उभा होता. आणि ज्या वेळेस कामं करायची गोष्ट होती, कारण शेवटी ह्या खासदारांना पैसा मिळणार नाही, या खासदारांना निधी मिळणार नाही, लक्षात घ्या, ह्यांना शेवटी स्वतः उतरून झोकून देऊन काम करणं आहे जनतेसाठी, कारण जनतेने त्यांना निवडून दिलेलं आहे. जनता हीच त्यांचं कुटुंब आणि हे कुटुंबावर आलेलं संकट, हे त्यांच्यावर आलेलं संकट ओमदादांनी झोकून देऊन काम केलं. पण त्यावेळेस तो माणूस तिथे कोपऱ्यामध्ये उभा होता. सारा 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 तमाशा ते पाहत होते. ज्यावेळेस ते शेतकऱ्याला दरडावत होते तेही ते पाहत होते की बाबा राजकारण करू नको. ओमदादांच्या मनात आला असेल, बाबा राजकारणाची सुरुवात कोणी केली. जरा पहा ना ओमदादा कसे कोपऱ्यामध्ये उभे आहेत, कशी सारी गंमत पाहत.
आवश्यकता नाही आहे. सरकार 100% तुमच्या पाठीशी उभं आहे. सरकार योग्य अशा प्रकारची भूमिका यामध्ये घेईल आणि ज्या काही मागण्या समोर आलेल्या आहेत त्या मागण्या निश्चितपणे आपण पूर्ण करू. मला अनेक गावांमध्ये या ठिकाणी पाहणी करायला जायचं आहे, त्यामुळे मी अधिक आपला वेळ घेणार नाही आणि जरूर ही सगळी जी काही आपली परिस्थिती आहे त्या परिस्थिती अनुरूप या ठिकाणी निर्णय घेतला जाईल हा विश्वास मी आपल्याला देतो. धन्यवाद. अरे बोललो बाबा त्याच्यावर.
तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा. नाही या तुम्ही अहो ते
हॅलो.
किती शांतपणे हाताची घडी घालून शिवसेनेचा हा खासदार ओमराजे निंबाळकर तो सारा पोरखेळ पाहत होते. हे सगळं पाहत असताना, म्हणजे शांतपणे त्यांना कोपऱ्यामध्ये उभं राहिलेलं पाहत असताना माझ्या मनामध्ये त्यांच्याविषयीचा असलेला आदर हा आणखी शतपटीने वाढला आणि माझ्याच नव्हे तमाम धाराशिवकरांच्या मनामध्ये त्यांचा आदर वाढला. म्हणजे विचार करा, देवेंद्र फडणवीस अशाही परिस्थितीत भाषण ठोकतायत. याला मी भाषण यासाठी म्हणतो कारण भाषणानंतर टाळ्या पडत असतात. कुठे टाळ्या वाजवायच्या याचंही यांना भान नसावं यांच्या कार्यकर्त्यांना. बरं, तो कोण जगजीत, राणा जगजीत आणि कोण तो औशाचा आमदार, तेही टाळ्या वाजवतायत. याला मी लाळ पुशेगिरी म्हणतो, लाळ पुशेगिरी. बरं, राजकारण करू नका म्हणणारे आपले फोटो त्या 1.5-2 किलो धान्यावर चिटकवून आणत होते. त्या टेम्पो ट्रकवर जी बॅनरबाजी चालली होती, म्हणजे धान्याच्या किमतीपेक्षा जास्तची बॅनरबाजी यांनी केली, स्टिकर चिटकवले आणि मग ते धान्य आलं. का तुम्हाला याही परिस्थितीत राजकारण करायचंय? जरा पहा ना हा व्हिडिओ पहा.
कार्यकर्त्यांनी जर त्या ठिकाणी या मदतीचं वाटप केलं तर त्या बॅगमध्ये मदत काय आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. फोटोवर काय लक्ष त्यांचं, म्हणजे त्यांना राजकारण करायचं आहे.
ज्यांनी आरोप केला त्यांना तुम्ही आपल्या माध्यमातून त्यांना विचारतोय की त्यांनी कधी 1 किलो धान्य माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर नेऊन दिलंय का, हे आपण विचारा ना त्यांना.
म्हणजे राजकारण करायचं आहे. आणि म्हणून यामध्ये आपल्याला खूप मोठी मदत लवकर करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांच्या मागे सरकार उभं राहील.
दुसऱ्याच्या दुःखाचा विचार न करता माझा प्रचार कसा होईल, माझी निशाणी कशी तिथपर्यंत पोहोचेल, मला हेच तर दुर्दैव झालंय महाराष्ट्राचं की महाराष्ट्रातला जो सभ्यपणा होता, सुसंस्कृतपणा होता राजकीय, तो आता नष्ट पावलाय. म्हणजे शेतकरी जो लाखोंचा पोशिंदा आहे, जो बळीराजा आहे, त्याचं पशुधन सुद्धा गेलेलं आहे. आज जमीन तुम्ही जर बघितली तर ती संपूर्णतः नापीक होईल इतका मोठा महापूर आलेला आहे. त्यांची घरं उद्ध्वस्त झाली आहेत आणि ह्यांना यांचे फोटो टाकायचे. जनाची नाही तर मनाची जरी थोडी असेल ना, थोडी मनाची उरली असेल तर निदान त्या बळीराजाचा विचार करा आणि
मागे उभं राहावं. याच्यामध्ये आता हा राजकारण करण्याचा हा विषय नाही आणि म्हणून राजकारणाला खूप विषय आहे. सगळ्यांनी यावं, सगळ्यांनी यावं, सगळ्यांनी यावं, लोकांना मदत करावं.
त्यांनाही मदत घेऊन या म्हणावं माझ्या शेतकऱ्यांना, आम्ही त्यांचं स्वागत करतो.
बिलकुल आपला उद्देश काय, शेतकरी आता संकटात आहे, त्याच्या मागं.
अशा ह्या टेम्पो ट्रकला गाववाल्यांनी, त्या गावकऱ्यांनी आपल्या गावांमध्ये बंदी घातली. म्हटलं इथूनच निघायचं, हे असले फोटो असल्या जाहिराती करून आमच्या उरावर येऊन बसू नका, आमच्यावर उपकार केल्यासारखं दाखवू नका. गावातल्या तरुण मुलांनी हे टेम्पो ट्रक परत पाठवले. द्यायची तर आम्हाला सरकारी मदत द्या, हे आम्हाला 1.5-2 किलोचं धान्य देऊन 1-2 दिवसांचं आमचं जेवण करून काहीच होणार नाही. आम्ही कित्येक वर्ष मागे गेलेलो आहोत. आमच्या जवळपास दशकांचा पिरियड म्हणजे जवळपास 10-10 वर्षांनी आम्ही मागे गेलेलो आहोत. करायचे तर आम्हाला ठोस मदत करा. एरवी म्हटलं जातं पैशाचं सोंग आणता येत नाही, आणि आत्ताही झाले ती डायलॉगबाजी झाली, पैशाचं सोंग आणता येत नाही. पैशाचं सोंग महाराष्ट्रावर 10 लाख कोटीपर्यंत कर्ज नेताना वाटलं नाही का? पैशाचं सोंग लाडक्या योजना आणताना वाटलं नाही का? मग ज्यावेळेस प्रश्न शेतकऱ्याचा येतो त्यावेळेस मात्र पैशाचं सोंग आणता येत नाही हे म्हणतात. जरा पहा तरुणांनी कशा गाड्या परत पाठवल्या.
उपमुख्यमंत्री, पालकमंत्री यांचे फोटो आहेत आणि
मला आजही एकनाथ शिंदेंचा तो कोल्हापुरातला शासन आपल्या दारीचा एक कार्यक्रम आठवतो, ज्यामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे दोघेही उपस्थित होते आणि माईक घेऊन म्हणजे उपस्थित महिलांमध्ये तो माईक दिला जात होता आणि विचारलं जात होतं, पैसे आले का पैसे, पैसे आले का पैसे, आले पैसे, पैसे आले का पैसे. तुम्हाला आठवत असेल, आता तो व्हिडिओ मी शोधणार नाही, तुम्हाला दाखवणारही नाही. तुम्हाला आठवायला हव्या या सगळ्या गोष्टी, कारण विस्मृतीत गेल्या तर भविष्य आपलं कठीण आहे. या गोष्टी लक्षात राहायला हव्या. पैसे आले का पैसे, पैसे आले का, म्हणजे सरकारी पैसा असा वाटल्यानंतर त्याची मार्केटिंग, आणि हे शिकवतात राजकारण करू नका. त्या शेतकऱ्याला त्याला अटक केली.
राजकारणाची सुरुवात कुणी केली? हा महाराष्ट्र राजकारणातून बदनाम कुणी केला? हे देवेंद्र फडणवीसांनी स्वतःला विचारावं, एकनाथ शिंदेंनी स्वतःला विचारावं. पैसे आले का पैसे म्हणणारे सरकारी तिजोरीतून अधिकृतपणे असे पैसे वाटून तुम्ही मतं मिळवलीत खरी, तुम्ही सरकार मिळवलं खरं, पण लोकांचं प्रेम कुठून मिळवणार? जे प्रेम ओमदादा निंबाळकरांना मिळतं ते प्रेम तुम्हाला कधीही मिळू शकत नाही. काल गिरीश महाजनांना काल लोकांनी पळवून लावलं, त्यांचा ताफा अडवला आणि पळवून लावलं त्यांना. ही अशी परिस्थिती आहे. तुम्हाला प्रश्न विचारले जात आहेत लोकांकडनं, त्यांना तुम्ही अटक करताय आणि म्हणताय राजकारण करू नका. म्हणजे आज महाराष्ट्र राजकारणी झाला आणि राजकारणी कोण झाले? समाजसेवक झाले. ही असली घाणेरडी परिस्थिती. आमचा महाराष्ट्र आम्हाला काय म्हणतात त्याला, हमें हमारे बुरे दिन लौटा दो, हमें मंजूर है हमारे बुरे दिन, हमें हमारे बुरे दिन लौटा दो. एवढंच बोलतो आणि तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काय.